आता असं आहे की माझं तोंड खराब आहे असं म्हणतात लोक. ताई माई अक्का माझा पक्ष का असं बोललं तर का होईल? पण मी असं बोलणार नाही, ते त्यांचा अपमान होईल. त्यांना आता एक आधार मिळालेला आहे, प्रतिष्ठा मिळालेली आहे. बरं का, हे जी फौज आहे, मग शब्द वापरला नाही, पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतायत. शिवसेनेसारख्या आईच्या पाठीत खंजीर खुपसून हे राजकारण करतायत आणि हा खंजीर पुरवण्याचं काम देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केलं आहे. म्हणून महाराष्ट्र त्यांना.
मी आजच सकाळी एक फार मोठे महाविद्वान अशा महाप्रवक्त्यांचं एक प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकलं की ताई माई अक्का, आणि पुढे काहीतरी बोलले ते. मी असं म्हणेन की ताई माई अक्का sanjay raut छ असं मी म्हणत नाही, असं मला म्हणायचं नाहीये. मला काय म्हणायचंय, ताई माई अक्का आमचा नेता एक्का आणि येत्या विधानसभेत उबाठाचा पराभव आहे पक्का.